होत आहे. सर्वांना विनंती करतो की आपण टाळ्या रस्ता द्या भाऊंना, साहेबांना या रस्ता द्या. अरे हळूच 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 हळूच. संतोष साहेब आहेत पाठीमागे, त्याला ओटी होती संतोष. आदरणीय आपले मार्गदर्शक डॉक्टर नरेंद्रजी घुले पाटील साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्या सर्वांना विनंती करतो की साहेबांचा आपण टाळ्याच्या गजरामध्ये या ठिकाणी.
होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने निमित्ताने आजच्या आपल्या सांगता सभेचे अध्यक्ष आदरणीय आपल्या नेवासा शेवगावचे माजी आमदार आदरणीय आबंगसाहेब, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय आमदार नरेंद्र घुले पाटील साहेब, इथं उपस्थित असणारे आपल्या तालुका पंचायत समितीचे सभापती क्षितिज भैया, व्यासपीठावर बसलेले सर्वच शेवगाव तालुक्यातून शेवगाव शहरातून आले सर्व वडीलधारी मंडळी, सर्व प्रमुख कार्यकर्ते, मुद्दाम म्हणून या सभेकरता शेवगाव पाथर्डीतून आलेले सर्व मतदार बंधूंनो, युवक मित्रांनो, खरं तर आज फक्त शेवगाव शहरात फेरी असं ठरलं होतं रॅली, आणि त्याचं एवढं भव्य स्वरूप येईल याची कधीच अशी मी एवढी कल्पना केली नव्हती. आणि म्हणून सुरुवातीला मनापासून आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. मला खरं तर मला अपेक्षितच नव्हतं की एवढा मोठा प्रतिसाद, एवढा प्रचंड प्रेम माझ्या शेवगावकरांनी, शेवगाव पाथर्डीच्या लोकांनी माझ्यावर केलं असतं असं मला कधी अपेक्षित नव्हतं. मी भैया आमदार साहेबांनी आम्ही सहज विचार करत होतो काय करायचं, कसं करायचं. विधानसभेची निवडणूक डिक्लेअर झाली त्याच्या अगोदर भैयान आम्ही गेले सहा महिन्यापासून मतदारसंघामध्ये परिवर्तन यात्रेच्या निमित्ताने प्रत्येक गावाला भेट देत होतो. प्रत्येक गावामध्ये काय अडचणी आहे काय नाही, सर्वसामान्य लोकांच्या माता भगिनींच्या काय अडचणी म्हणून समजून घेत होतो. आणि म्हणून ज्यावेळेस सगळ्या मतदारसंघाचा दौरा झाला, एक निश्चित जाणवलं की सातत्याने जाणीवपूर्वक आपल्या मतदारसंघावर आताच्या लोकप्रतिनिधींनी अन्याय केलेला आहे आपलं. आणि म्हणून सगळ्या जनता जनार्दनाच्या रेट्याने तुमच्या सगळ्यांच्या मागण्याप्रमाणे आपण त्यावेळेस अपक्ष उमेदवारी आज आपण त्यावेळेस बदले. आपण मला एक सांगा, स्वर्गीय घुले पाटील असतील, आदरणीय आमदार नरेंद्र घुले पाटील असतील, भैया असेल, मी असेल, आमच्या सर्व परिवाराचे सर्व आमचं कुटुंब आहे इथं. आमचं काय चुकलं होतं मला सांगा ना, आम्ही कुणाच्या आयुष्यात मी कुणाचं वाईट केलं का तुम्ही मला सांगा? मग का तुम्ही आम्हाला कायम टार्गेट करता, का आम्हाला कायम बाजूला करता, हा माझा प्रश्न आहे. तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, साहेब असतील, आमदार साहेब असतील, या तालुक्यातलं असं एकही काम, एकही गाव असं नाही का जिथं कुठेतरी विकसित काम आपण केलं नाही, असं एक गाव तर राहिलं का मला सांगा. या तालुक्यातल्या रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असतील, सर्वसामान्य लोकांना न्याय द्यायचा प्रश्न असेल, याच्यात सर्वसामान्य लोकांना सगळ्यात मोठा आमचा आधार कोण असेल तर इथं बसलेला सर्वसामान्य माणूस हा कायम आमच्या परिवाराचा आधार राहिलेला आहे. मी आज आवर्जून सांगू इच्छितो की आपल्या दोन हजार नऊ ते चौदाच्या कार्यकाळामध्ये असतील, आमदार साहेबांच्या कार्यकाळामध्ये असेल, या शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये प्रत्येक वर्षी प्रत्येक दोन वर्षाला आपण नवीन सबस्टेशन करत गेलो गेलो होतो का नाही? मला सांगा, आताच्या लोकप्रतिनिधीला राज्यात त्यांचं सरकार होतं, केंद्रात त्यांचं सरकार होतं, झालं का एखादं सबस्टेशन? अहो सबस्टेशनचं सोडाच, जायकवाडी बॅकवॉटरचं कनेक्शन नुसतं नोटीस आली तोडायची तरी यांना तोंड उघडता नाही आलं. काय पाप केलं होतं बॅकवॉटरच्या लोकांनी? म्हणजे तुमचे कनेक्शन तुटले तरी चालतील, परंतु तिकडं आमच्या जायकवाडीच्या एम I D C मध्ये तिकडं दारूच्या कारखान्याला तिकडं कनेक्शन पाणी गेलं पाहिजे, अशा पद्धतीचं त्यांचा स्वभाव आहे. म्हणून मी आज जाहीर आश्वासित करू इच्छितो. एवढंच नव्हे आपण साहेब, काल परवा एक आमच्या सर्वसामान्य लोकांच्या, आमचे मच्छीमार जे लोक आहेत, आमचे भिल समाजाचे लोक असतील, कार समाजाचे लोक असतील, त्यांच्यावर काय जी आर आला आता की पूर्वी मला आठवतं आपण होता, आमदार साहेब होते, जायकवाडी अभयारण्याची त्यावेळेस घोषणा झाली होती. आमदार साहेबांनी त्यांचं सगळं आमदारकीचं पॅनल तिथं पद लावून बबनराव पाचपुतेंकडून त्या अभयारण्य रद्द करून घेतलं, घेतलं का नाही? मग मला सांगा, आता तुम्ही आमदार होता, इथं इथंच मोठा सोलर प्रोजेक्ट आज तिथं डिक्लेअर झाला, म्हणजे त्या जायकवाडीच्या पाण्यावर सोलर प्रोजेक्ट होतोय आणि यांनी कदापि तोंड उघडलं नाही. तुम्हाला माहित नाही ते आता फार मोठं संकट आपल्या शेवगाव तालुक्यावर येणार आहे. काय होणार आहे तुम्हाला आता इथून पुढे जायकवाडी बॅकवॉटरला मोटरी चालू करायला जाता येणार नाही, कुठल्याही प्रकारची विहीर घेता येणार नाही, बोर घेता येणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, आमचे जो कार बांधव आहे, आमचे भिल समाजाचे बांधव आहे, त्यांना मच्छीमार सुद्धा करता येणार नाही. इतका भयान निर्णय आपल्या मतदारसंघावर लादला गेलेला आहे. आणि म्हणून आज जी आर रद्द रद्द करण्याकरता तुम्हाला आम्हाला आता आवाज उठावा लागणार आहे. आणि तो निश्चितच आपण येत्या वीस तारखेला किटली समोरचं बटन दाबून आपण तशा पद्धतीने काम कराल अशी पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. दुसरी गोष्ट आवर्जून सांगितली पाहिजे, शेवगाव पाथर्डीमध्ये आम्ही फिरत होतो. पाथर्डीमध्ये मित्रांनो कल्पना करून तुम्हाला विश्वास बसणार नाही, मी आणि यांनी प्रत्येक गाव प्रत्येक वाडी वस्तीवर आम्ही फिरलो फिरलो. आजही लोक सांगतात की तुमच्या कार्यकाळात जे कामं झाले त्याच्यानंतर परत दहा वर्षात ते कामं नाही झाले. आणि म्हणून तुम्ही अपक्ष जो फॉर्म भरला त्या दोघांच्या मध्ये आम्हाला तिसरा पर्याय मिळाला आणि आम्ही तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणार अशा पद्धतीचे जाहीर आश्वासन. मला आता एकच तुम्हाला सांगायचंय की काल परवाच मला आणि भाईला आम्हाला फार मुंबईहून फोन यायला लागले. आता तुम्ही समजून घ्या काय त्याचा अर्थ आहे.
कशापुरता फोन यायला लागले, सगळे सांगायला लागले की आमचा सर्वे सांगू राहिला की या मतदारसंघामध्ये सगळ्यात आघाडीवर कोण असेल तर आपलं किटली चिन्ह आहे. आणि म्हणून तुम्हाला आम्हाला सांगू जरूर सांगू इच्छितो की कम से कम तीस हजार कम से कम तीस हजार आपण आज निवडून येणार आहे. परंतु तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की जशाप्रमाणे स्वर्गीय घुले पाटीलांचा जो शेवट झाला तुम्हाला आठवतो का नाही आठवतो? आठवतो ना? कुठं झाला होता शेवट, कशा करता झाला होता? जनता जनार्दनची सेवा करण्याकरता. उद्या मी असेल, आमदार नरेंद्र घुले पाटील असेल, भैया असेल, आमचा सुद्धा शेवट असाच होणार आहे. फक्त तुमच्याकरता आमचा जीव जाणार आहे एवढं मी आज जाहीर तुम्हाला आश्वस्त करतो. आणि जोपर्यंत माझा जीव आहे जीव तुमचा सगळा माझं जीवन तुमच्याकरता अर्पण करणार आहे ते आज तुम्हाला जाहीर आश्वस्त करतो. फक्त एकच विनंती करेल, इलेक्शन आपण जिंकलेलं आहे, फक्त आता शेवटचे अठ्ठेचाळीस तास आहे. मेहरबानी करतो, हात जोडून विनंती करतो, गाव सोडू नका आता, कारण हे आपलं शेवटचं इलेक्शन आहे, माझ्या आयुष्यातलं शेवटचं इलेक्शन आहे. तुम्हाला आम्हाला माझ्याकरता हे करावंच लागणार आहे, मला शंभर टक्के खात्री आहे. आणि मला खात्री आहे एकदा शेवगावच्या माणसाने तरुणाने ठरवलं तर शंभर टक्के विजय आपला ठरलेला असतो. अगदी गायकवाड जळगावपासून तर निम्मे नांदूरपर्यंत या संपूर्ण मतदारसंघातलं माझ्या सगळ्यांना विनंती आहे की आता आपलं हे तुमचं आमचं जितीचं इलेक्शन आहे, आपल्या स्वाभिमान शेवगाव तालुक्याच्या मातीचा स्वाभिमानाचं इलेक्शन आहे. आणि जे ते तुम्ही सगळ्यांनी आतापर्यंत हातात घेतलं याचं तुम्ही आता वीस तारखेला किटली समोरील बटन दाबून आपलं जो यश आहे, जो आपला स्वाभिमान आपल्याला संपूर्ण राज्यात दाखवून द्यायचा तो निश्चितच आपण दाखवाल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. आपण सर्वजण आलात, परत एकदा विनंती करतो, गाव सोडू नका, बूथवर त्या दिवशी थांबा, मतदान प्रचंड मतात निवडून द्या, कुणाची वाट पाहू नका. बाहेरचं कोणी आलं तर त्याला आपल्या पद्धतीने जागावर थांबायला सांगा. मी काही फार काही सांगणार नाही त्याच्यातलं काय म्हणायचं मला तुमच्या सगळ्यांचं लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून गेले पंधरा वीस दिवसापासून सातत्याने माझे सर्व युवक मित्र असतील, आमच्या माता भगिनी असतील, सर्व वडीलधारी मंडळी असतील, आमच्या परिवार आपण जे सर्व प्रेम केलं त्याच्याबद्दल निश्चितच मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
यानंतर आपल्या सर्वांचे मार्गदर्शक डॉक्टर नरेंद्रजी घुले पाटील साहेब यांना मी विनंती करतो त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं. डॉक्टर नरेंद्र घुले पाटील साहेब आप आगे बढ़ो. डॉक्टर नरेंद्र घुले पाटील साहेब आप आगे बढ़ो.
आज माननीय आपले उमेदवार चंद्रशेखरजी घुले पाटील यांच्या सभेचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचे ज्येष्ठ नेते आदरणीय अभंग साहेब, आपले उमेदवार माननीय चंद्रशेखर घुले पाटील, कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले ज्येष्ठ सहकारी माननीय काकासाहेब नरोडे पाटील, अरुणराव लांडे पाटील, ताहिर पटेल, आपल्या पंचायत समितीचे माजी सभापती माननीय डॉक्टर क्षितिज भैया घुले पाटील, माजी सभापती माननीय बाळासाहेब मुंदडा, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि आपल्या अपेक्ष अपक्ष उमेदवाराच्या सभेसाठी आलेले सर्व आप्तेष्ट हितचिंतक वडीलधारी मंडळी, आमचे तुकारामजी मिसाळ, सर्व तरुण सहकारी आणि पत्रकार मित्रांनो, आज अतिशय भव्य दिव्य अशी आपल्या संघटनेच्या वतीनं काढण्यात आलेली शेवगाव शहरामधली ही रॅली पार पडली आणि न भूतो न भविष्यती असा तरुणांचा उत्साह आणि एवढी गर्दी आपण सर्वांनी केली, त्याबद्दल मी प्रथमतः आपले आभार मानतो. काल आम्ही पाथर्डी शहरामध्ये होतो आणि तिथे सुद्धा नागरिकांनी सांगितलं की आम्हाला सुद्धा आठ आठ दिवसाने पाणी मिळतं. बाजारपेठेतील व्यापारी बंधूंना असुरक्षित वाटतं आणि अशा परिस्थितीमध्ये दहा वर्ष आपण तर यांचा अनुभव घेतलेलाच आहे आणि चुकीच्या माणसाच्या हाती जर सत्तेची चावी गेली तर काय होतं, म्हणजे प्रपंचात सकाळच्या घराच्या नळापासून आपलं पाणी बंद होतो तर थेट तो आलेख पीक विम्यामध्ये शेवगाव तालुक्याला फुली मारण्यामध्ये होतो, शेवगाव तालुक्याचं नुकसान भरपाई न देण्यामध्ये होतो, वीज कनेक्शन कट करण्यामध्ये होतो. आणि म्हणून मंत्रालय ते शेवगाव तालुका हा जर दुवा आपल्याला साधायचा असेल तर त्या ठिकाणी आपल्या मातीतला माणूस आपल्याला आमदार म्हणून निवडून द्यावा लागेल आणि चंद्रशेखर घुले पाटलांसारखा तळमळीचा मनुष्य त्या ठिकाणी आपल्याला पाठवावा लागेल. त्यांचं काम आपल्याला माहित आहे. ज्ञानेश्वर कारखान्याचे आमचे सगळे ज्येष्ठ अभंग साहेब, काकासाहेब इथं आहे आणि साहेबांनी सुरू केलेला साडेबाराशे टनी कारखाना आज नऊ हजार टनावरती नेऊन घातलेला आहे. सर्वांचं पेमेंट व्यवस्थित झालेलं आहे, कामगारांचे पगार वेळेवर होतात आणि ज्या वेळेस कारखान्याच्या पंधरवाड्याने पेमेंट होतं त्यावेळेस या शेवगाव पाथर्डीची बाजारपेठ ही फुललेली आपण सर्वांनी पाहिलेली आहे. आणि असा चांगला विचाराचा माणूस आपल्याला विधानसभेमध्ये पाठवायचा आणि हा निर्णय सर्व एकशे तेरा गावामध्ये डॉक्टर क्षितिज भैया आणि आपण सर्वांनी घोगडी बैठक घेऊन सर्व नागरिकांना विचारलं आणि आपण हा निर्णय घेतलेला आहे की आता आपल्याला आपल्या तालुक्यातला माणूस विधानसभेमध्ये पाठवण्याशिवाय पर्याय नाही. आणि त्या पद्धतीनं परवा जे मतदान होणार आहे, केटली ही आपलं चिन्ह आहे आणि आपला मनुष्य विधानसभेमध्ये पाठवायचा. पुढचं अभंग साहेबांनी पंचवीस इलेक्शन केलेले आहे आणि मुंबईला काय चालतं हे त्यांना चांगलं माहित आहे. फक्त तुम्ही किटलीच्या समोरचं बटन दाबा, बाकीची जबाबदारी अभंग साहेब घेणार आहे. त्यांचा पवार साहेबांशी चांगला संबंध आहे, त्यांचा पक्षातील वेगवेगळ्या नेत्यांशी चांगला संबंध आहे. आपल्याला फक्त हे काम एवढं सोपं करायचं आहे. तुम्ही पाहत राहाल की जायकवाडी धरण धरणावरती शेवगाव तालुका हा धरणग्रस्त तालुका आहे आणि म्हणून आपल्या तालुक्याचा पूर्ण अधिकार त्या धरणावरती आहे. शेवगाव पाथर्डीच्या नागरिकांना जायकवाडी धरणातून पिण्याच्या पाण्याची योजना करायची, त्याचबरोबर सिंचनासाठी जायकवाडीमध्ये शेवटचा थेंब असेपर्यंत बॅकवॉटरचे कनेक्शन कट होणार नाही. आमच्या उजवा कालवा जायकवाडीचा कांबी, पैठण, मुंगी, हातगाव या सगळ्या भागामध्ये, पिंगेवाडीमध्ये हे पाणी आपल्याला कायम देता येईल. आणि भाऊंनी सांगितलं त्या पद्धतीनं विरोधी उमेदवारांनी या तालुक्यामध्ये कुठलं काम केलं हे एका तरी गावात जाऊन सांगावं. जसं आम्ही सांगतो का तीस वर्षानंतर शेवगावचा माणूस विधानसभेची पायरी चढल्यानंतर जो भगूरचा बंधारा संजय कुमार अनेक वर्षापासून आपली मागणी होती आणि तुम्ही विधानसभेमध्ये गेल्यानंतर भगूरचा बंधारा पूर्ण झाला. एका बाजूला राजा भाऊ लड्डांची जमीन, एका बाजूला भगूरच्या शेतकऱ्यांची जमीन. आज त्या बंधाऱ्यामध्ये पूर्ण पाणी साचलेलं आहे. भगूरच्या पुलावरती आपल्या दूध उत्पादक संघाची गाडी पलटी झाली होती. विधानसभेमध्ये तुम्ही आमदार असल्यामुळं हा प्रश्न मांडता आला. अजितदादा इथं आले, शेखर भाऊंनी त्या भगूरच्या पुलाचं उद्घाटन अजितदादांच्या हस्ते पार पाडलं. त्याचबरोबर सामनगावचा बंधारा तीस वर्ष कुणी आमदार नव्हतं, तालुक्याचा आमदार झाला. तीस वर्ष प्रलंबित असणारा सामनगावचा केटीवेर हा आपण केला आणि आज तो सुद्धा बंधारा हा पूर्ण झालेला आहे. कोपरे धरणाचं पाणी हे शेवगावच्या शेतकऱ्यांना मिळावं, कारण शेवगाव तालुक्याने जायकवाडीसाठी सातशे रुपये एकरनी जमीन देऊन त्याग केला आहे आणि हे शासनाचा जो नॉर्म आपल्यासाठी होता. ज्या वेळेस कोपरे धरणाचं बांधकाम करायला सुरुवात झाली, पेमेंट शेतकऱ्यांच्या खात्यात दिलं, त्यावेळेस गोळीबार झाला आणि ते काम थांबलं. तुम्ही आमदार झाल्यानंतर त्या प्रश्नाला आपण लक्ष घातलं आणि कोपरेच्या धरणाचा वॉटर अकाउंट वापरून शेवगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना, लाभधारक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पाणी उपलब्ध व्हावं म्हणून कोल्हापूर टाईप बंधारे माननीय शेखर भाऊ यांनी केले आणि आज ढोरजळगाव, मळेगाव, आपेगाव हे सहा बंधारे सगळे पाण्याने भरलेले आहेत आणि कोपऱ्याच्या लाभ क्षेत्रामध्ये हा भाग आहे म्हणून मुळेच्या नोटिफाईड एरियामध्ये घेता येत नव्हता, तो डिनोटिफाईड एरिया आपण पुन्हा नोटिफाय केला आणि ढोरजळगाव, गरडवाडी या सगळ्या भागाला मुळा कालव्याचं पाणी त्या ठिकाणी काकासाहेब उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. पक्षी अभयारण्याचा विषय सांगितला, पक्षी अभयारण्य आपण हाणून पाडलं आणि जायकवाडी धरणग्रस्तांचं पुनर्वसन या तालुक्यात झालं, त्यांचं दुबार पुनर्वसन होऊ नये याच्यासाठी बबनराव पाचपुतेंना आपण तिथं गळ घातली आणि ते धर पक्षी अभयारण्य हे आपण रद्द केलेलं आहे. खरडगावचं सबस्टेशन कुणी केलं? खानापूरचं सबस्टेशन कुणी केलं? दहीफळचं सबस्टेशन केलं कुणी केलं? सौंदाळा भेंड्याचं दोनशे वीस केव्ही सबस्टेशन कुणी केलं? हे सगळे कामं तुम्ही आमदार होते म्हणून झाले. गलांडे नाना सांगतात का माझ्या हातगावचं नाव घ्या, शेखर भाऊंनी हातगावचं ते सबस्टेशन केलेलं आहे. आणि त्याच्यावरती एरंडगाववाले सांगतात शेखर भाऊंनी एरंडगावचं सबस्टेशन केलेलं आहे. आणि आता भैयांनी सांगितलं कोविडच्या काळामध्ये कुणी पुढे आलं नव्हतं. मी छातीवर हात ठेवून सांगतो की तोंडाला कधी मी फडकं बांधलं नाही आणि कारखान्यात चोवीस तास उपलब्ध राहून सोळा लाख बावन्न हजार टन गाळप आपल्या कारखान्याने केलं आणि मुख्यमंत्र्यांनी संचालकांना बोलून त्यांच्या गळ्यामध्ये हार घातला. पण तालुक्यातलं कुणाचा एक टिपरू सुद्धा गाळपाविना आपण ठेवलेलं नाही. काल पाथर्डी तालुक्यातल्या सगळ्या नागरिकांनी मागणी केली का आम्हाला भाऊंच्या कारखान्याला ऊस घालायचा, म्हणून बाळासाहेब अमरापूरला आपण ऑफिस सुरू केलं आणि चितळी पाटळी, कासार पिंपळगाव, पागोरी पिंपळगाव, सुसरं आणि आमचं डांगेवाडी या ठिकाणी अभंग साहेबांनी टोळ्या टाकल्या आणि पंधरा हजार टन ऊस त्या भागातला कारखान्याला गाळपाला सुद्धा आलेला आहे. ते लोकांनी सुद्धा आता एकदम निश्चिंतच झालेले आहे, कारण इकडं मत जर नाही दिलं तर आमच्या ऊसाचं काय होणार. तर काल तिथं आमचे माननीय संजय बडे साहेबांनी सांगितलं की अडीच अडीच हजार टनाचे कारखाने आणि अभंग साहेबांचा कारखाना हा दहा हजार टन आहे. त्याच्यामुळं शेवटचं टिपरू पाथर्डीचं गाळप होऊपर्यंत ज्ञानेश्वर कारखाना चालू राहील हे सुद्धा या ठिकाणी मी जाहीर सांगतो. ही सडक आहे समोर, शेवगाव उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम, नेवासा रस्ता, गेवराई रस्ता, पैठण रस्ता, नगर रस्ता. छातीवर हात ठेवून सांगा, हे पंधरा वर्षापूर्वी जे काम झाले याच्यानंतर याच्यावर गमीलभर सुद्धा मुरुम पडला का? ज्या वेळेस आपण अजितदादांना भाऊंनी आणलं, भगूरच्या पुलाचं उद्घाटन केलं, भगूरच्या बंधाऱ्याचं जलपूजन केलं, त्यावेळेस या शेवगावच्या रस्त्याचं भूमिपूजन आपण केलं. आपण आमदार असताना केलेले तेच रस्ते, तेच डिवायडर आणि तेच ड्रेनेज आज चोवीस वर्ष झाले. बाहेरचा मनुष्य आमदार झाला की या ठिकाणी त्याने पूर्ण शेवगावकडे दुर्लक्ष केलं. चांगले माणसं तर चिरडले जातात मोठ्या वाहनाच्या खाली. माझ्याबरोबर जिल्हा परिषद सदस्य म्हणून पाच पाच वर्ष राहिलेले, ज्यांच्याबद्दल आम्हाला खूप आदर आहे, असे माणसं दिवसा ढवळ्या त्या ठिकाणी मोठ्या वाहनाखाली चिरडले जातात. आज शेवगावमध्ये ट्रॅफिकचा जो विषय आहे त्याच्यामध्ये कुणी लक्ष घालायला तयार नाही. आणि शेवगाव प्रसिद्ध कशासाठी झालं, कशासाठी प्रसिद्ध झालं? शेअर ट्रेडिंग घोटाळ्यासाठी शेवगाव प्रसिद्ध झालं. आज एक पतसंस्था अशी राहिली नाही का ज्याच्यामधून ठेवीदारांनी आपल्या ठेवी काढल्या नाही. एक बँक अशी राहिली नाही की ज्या बँकेतून ठेवी काढण्यात आलेली नाही. एक प्लॉट धारक असा नाही का ज्याने प्लॉट तारण देऊन तिथं त्यांच्याकडं ते निधी नेऊन घातला नाही. एक शिक्षक असा नाही का ज्याने शिक्षक बँकेतून कर्ज काढून त्या ठिकाणी खोट्या आमिषानं बळू पेडून त्यांच्या ताब्यात तो निधी दिला. आणि दहा वर्ष गेले आणि नंतर जर लोकप्रतिनिधी एल क्यू करत असतील तोपर्यंत आपला तालुका साफ करून हे सगळे शेअर ट्रेडर फरार झाले. हे सुद्धा मी आपल्या नम्रपणे आपल्या स्मरणात आणू इच्छितो. आता त्याला एकच पर्याय आहे, तालुक्याचा जर आमदार असेल तर तो ठिका त्या ठिकाणी आग्रह हक्काने Security Exchange Board of India सेबीला अर्ज करू शकतो की माझ्या मतदारसंघातल्या माणसांची फसवणूक झालेली आहे आणि हे त्यांच्या अज्ञानाचा वापर करून झालेले आहे, म्हणून त्यांना सेबीकडं असणाऱ्या रिझर्व्ह फंडातून त्यांची नुकसान भरपाई करून देण्यात यावी आणि ते काम शेखर भाऊंच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. याच्यासाठी आपल्याला विधानसभेची पायरी चढायची. कारण सांगितलं मी तुम्हाला, अभंग साहेब आमदार होते, सरकार विरोधात होतं, पण तरी सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी मंजुऱ्या घेऊन ठेवल्या होत्या. ताजनापूरचा पहिला टप्पा आपण केला, दुसरा टप्पा करायला यांचा कोणी हात धरला? आता शेखर भाऊंनी चारशे पंचवीस कोटी रुपयाचा निधी आणला होता. तटकरे साहेब जलसंपदा मंत्री, अजितदादा उपमुख्यमंत्री, आपण पंडित काका तिथं भूमिपूजन केलं आणि आज चापडगावच्या माथ्यावरती पाणी आल्यानंतर यांना ती सुद्धा योजना पूर्ण करता येत नाही. आपल्या तालुक्यामध्ये धरणग्रस्त तालुका म्हणून दहा टक्के निधी न भरता त्यावेळच्या शासनानं आपल्याला पिण्याच्या पाण्याच्या योजना मंजूर केल्या. रामनाथजी इथं आहेत, बोधेगाव व आठ गावं, हदगाव व चोवीस गावं, शहर टाकळी व अठ्ठावीस गावं आणि आमची शेवगाव पाथर्डी योजना. एकही योजना या आमदारांना व्यवस्थित चालवता आली नाही. सगळ्या योजना बंद झाल्या, बट्ट्याबोळ झाल्या. अशा पद्धतीनं गव्हर्नमेंट मशिनरीवरती राज्य सरकार यांचं आहे, केंद्र सरकार यांचं आहे, तरी सुद्धा यांना कुठली योजना राबवता येत नाही, नवीन तर करायचंच नाही आणि हक्काचा पीक विमा शेतकऱ्यांना हे देऊ शकले नाही. भाऊ आमदार होते, अकरा गावात गारा झाल्या, एकशे तेरा गावाच्या शेतकऱ्यांच्या खात्यात गारपीटग्रस्तांना नुकसान भरपाई मिळाली. पिचड साहेब पालकमंत्री होते, अजितदादा उपमुख्यमंत्री होते, एका दिवसात त्यांना इथं आणलं.